चल भाऊ, आता आहे ना हौशीला घातलं, ठकीला घातलं, गजरीला घातलं, तर जवळजवळ आता फक्त शांती राहिली. शेवटचं तेवढं देऊन टाकेल शांतीला दूध. आणि एक तर शांती आहे ना लय दिवसापासून दूध घेते माकून, पण मा आहे ना इतकी डोक्यात बसेल आहे, केव्हा हाताशी येईल तेच वाट पाहतोय. पण आज आलं लेट आलो आहे दर्शक, तर भेटला चान्स तर घेतो मारून आज, देतो त्याला मस्त पाहिजे नादी लावून. चला आता पाहतो. तर दुधातच आता मस्तपैकी पावर आहे आपल्या, आता मस्तपैकी पावर दुधातच पावर दाखवून देतो आता शांत मॅडमला. तर दूध घालून देतो. आईला याच कॅरेट कुठे? थांब थांब, I I I I हां राहील. आता इथं काय रिकामी झाली, आता हे आहे. चला आता. ओ शांताबाई, ओ शांताबाई,
कोण आहे?
अहो दूध वाला पाहता.
आले का दूधवाले?
हा
थांबा थांबा.
बाबा, आज तर लय टकटक आहे भाऊ, असं वाटतं लगे पप्पी घ्यावा का काय.
अहो तुमचीच वाट पाहत होते, मला इतका आंबला आलाय चहाचा.
हा का? मग तुम्ही पेल नाही सकाळच्या?
आता तुमची वाट पाहते, दूध नव्हतं, तुम्हाला माहिती आहे ना मला कोरा चहा नाही आवडत.
हा हा, एकदा तुम्ही मला 2-4 वर्षापासून घेताय ना
मग टाका लवकर. आता तुमचं दूध म्हणजे जुनं झालं आता.
जुना. हा, पण तुम्ही माकच लावेल आहे ना, तुम्ही बदलतीच नाही मला माहिती.
मग अहो कसं काय बदलायचं, एवढं भारी दूध राहते तुमचं.
हा हा, आणि तुम्हाला हे शेवटला चालू घालायला
मग आज काय एवढा उशीर केला?
काय झालं त्या ठकी ना त्याने लय टाईम लावून धरलं.
बाबराव तुम्हाला काय सांगेल, टक्की बिक्की काय असतील तुमच्या त्यानंतर घालायचं दूध, पहिलं मला दूध द्यायचं.
म्हणजे पहिले तुमच्याकडे जाऊ का घालायला?
हा, एक तर मला सकाळी उठल्या उठल्या चहा लागतोय आणि मानावऱ्याला एक तर कंपनी जावं लागत आहे, त्याच्यामुळं मला लवकर लागतोय दूध, त्यांना चहा स्पेशल दुधाचा लागतोय.
बरं उद्या सकाळी पहिले तुम्हाला येईल.
आज ते बिना चहाचे गेले.
हा का?
मग टाका.
नाही जा जाऊ द्या, आजचे दिवस जाऊ द्या, मागून थोडं लेटच झालं.
हा
त्या गजरी त्यांनी जास्त टाईम घातला मावाला ना.
हा का, बर
हा, मग ते म्हणे चहा पिऊन जा, चहा पिऊन जा.
बरं द्या आता लवकर, नका टाइमपास करू.
हा या बा मा दुधात आहे तुम्हाला सांगतो, वरच धरा ना, वरच धरा, वरच धरा.
हा दूध तुमचं लय घट हो.
हो अजून तुम्हाला माहिती आहे ना मा दुधाचं आहे ना अशी साई ती तुम्हाला सांगतो.
हा आता मी पहिले चहा करून पिते बाई, चहा करते ना दुधाचा मस्त.
हा बरं, दुधाचा पावर पाक असा आहे. हा पेला असं तुम्ही म्हणलं असतं तर.
हा तुम्हाला प्यायचा का चहा? हा ना, नाहीतरी तुम्ही दिवसाआड चहा पिऊन जात्या माघरून, का साखर आणून देत्या काय मला?
हा हा कवा पण तुम्ही कधी आजच म्हणले तुमच्या मनानं, नाही तर एक दिवस तर मी माझ्या तोंडानेच म्हटलं पाहिजे त्या का म्हटलं मला.
बरं जाऊ द्या, उद्या का ठेवील चहा आता.
हां बरं मी काय शांताबाई, बरं तुम्ही म्हणता ना उद्या का चहा पाशाल?
हा. हा.
बरं चालेल, काय प्रॉब्लेम नाही. बरं तुम्ही जा सकाळी चहा प्यायला नाही.
राग नका येऊन देऊ बरं का.
नाही हो नाही, मलाच उद्या.
ते काय झालं, मला अजून लय काम आवरायचंय.
अहो
चहा पाणी म्हणलं का टाइमपास होतो.
मावली घरी बायको वाट पाहत असेल, म्हणजे सारे सकाळचे दूध घाला गेले अजून काय आहे ना, बरोबर नाही?
हा हा.
आता तुम्ही सकाळी चहा प्यायला नाही, मग तुम्ही आता चहा बी प्या.
बरं. मानावऱ्याला उद्या सुट्टी आहे ना, रविवार आहे ना, मग उद्या ते असले का तुम्ही बसा चहा.
हां हां बरं बरं चालेल, हां चालेल चालेल, हो हो जा जा प्या.
हा, जाऊ का मग?
आता बाकी शांताबाई ना आपल्या दुधाचा चहा पिणार आता ना, आता दुधाचा पावर कळेल आपल्याला. तो परत आता इथंच थांबवतो गडीभर, चहा प्यायचं होईल तिचा आता बरोबर. पाहा तुम्ही कशी काय करते ती.
बाई, चहा पेले तेव्हा बरं वाटलं. एक तर मला सकाळी सकाळी चहा लागतोय. जाऊ दे आता, चहाचे भांडे घशील नंतर. चला आता आहे ना झाडझूड करायची, 5 मिनटं बसते आणि मग झाडझूड करते. बाई, मी तर इतक्या चहा पेले, पण असं काय होऊ राहिलं मला. मस्त चहा बनवला होता, चहा प्यायल्यावर मला चांगलं वाटतं, पण आज वेगळंच वाटू राहिलं. अरे बापरे.
हा आता आपल्या दुधाचं पावर कळाला शांताला, आता शांताला पावर चढली. हा हा काय शांता वहिनी, पेले का चहा? हा हा चहा पेल्या?
बाबूराव. हा पेले ना.
कस काय वाटलं?
अहो चहा पेले ना तुमच्या दुधाचा, तर खूपच एनर्जी आली हो.
हा हा पावर तुम्हाला म्हणलं ना आपल्या दुधामध्ये हे आता काय सांगा.
तुमचं दूध बाकी एकदम एनर्जी ड्रिंकच आहे जसं काय.
हा हा हा
हा, 4 वर्ष झालं दूध लावून एवढी एनर्जी नाही आली, पण आज खूपच आली.
हा रे, अरे बापरे.
हा ना. बाबूराव बसा ना.
हा हे बाबा हायला बाबराव, आत्ता बाकी दुधाची पावर आली बरं का. हा बरोबर सक्सेस झालं बाबराव आता.
बाबूराव काय म्हणले?
हा काय काय नाही.
बाबू
हा काय
काय चष्मा लावून बसला तू?
मग आता काय करू?
तू घरी नाही गेला ना?
नाही घरी ना चाललंच होतो, पण म्हटलं बघ एक ठिकाणी काम निघालं, परत मागं आलं.
बरं झालं आला तू, बरं झालं आला.
हां हा का?
हे काय बांधले?
अगं ऊन लागायचं ना त्याच्यामुळं.
बाबू, तू किती छान दिसतो.
हां. छान दिसतं. हां.
मला लय आवडतं.
मग तुम्ही इतके दिवस मला म्हणलंच नव्हते छान दिसतं आहे ना. 4 वर्षापासून दूध घालते तुम्हाला मी. हां, काय तुम्ही आजच तुम्ही म्हणायला लागला.
बाबू, मला असा मला एनर्जी आली, एनर्जी.
काय काय होत आहे काय? एनर्जी
अंगाची अशी लाई लाई झाली.
हो का?
आता असं वाटू राहिलं ना बाबू, असं वाटतंय तुला
हां. गळा दाबीते काय?
मिठी मिठी मारावा, मिठी मारा वाटते बाबू.
मिठी मिठी. मी म्हणलो का गळा दाबीते काय?
काय तुझं रूप आहे बाबू.
हां हां हां.
बाबू, काय तुझे दात, एक दात कुठे बाबू तुझं?
एक दात पाडला का गायनं लात मारली, गाय धुवायला गेलो.
असू दे बाबू, चल ना.
हां. कुठं तो नवरा?
माझा नवरा कामावर.
हा ना, यायचं नाही ना?
नाही बाबू.
हा बोल ना.
चल की
ये बाबू, लय चढलं बावर आता.
बाबू, इकडं पाय ना.
बरं मी काय म्हणतोय शांता, आवर ना आता.
बाबू, तू किती हँडसम आहे.
हा ना, मला तुला आवडली बरं का. लय दिवसापासून प्लॅन चालू होता भावाला.
कसला कसला प्लॅन?
हां, शांता कधी माझ्या मिठीत येशील? आता आली का नाही? हां हां, चल ना
बाबू बाबू.
बोल ना.
आईला लय डोकं दुखत होतं. बरं साहेबाला टाकून हापडी घेऊन टाकला आज. आता आराम करतो मस्तपैकी. जाऊ द्या, पाहता येईल कामाचं काही नाही, रोजच काम आहे, रोजची डोकेदुखी. पण आता मस्त आराम करतो, झोपतो आता मस्तपैकी.
ओके.
अरे किटली तिला बाबरावची, अरे सायकल बी बाहेर आहे का? चल काय भानगड तुला? अरे आवाज का येऊ राहिला मधी? अरे होय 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 होय, काय चालू आहे शांते?
बाबू बाबू
होय शांते, अरे बाबराव काय काय चालू आहे तुझं?
बाबू,
हा.
अरे अ बाबू बाबू काय? हा हा मी आलो म्हणजे?
समा, तू आला?
अरे तू काय करू राहिला मध्ये घरात?
ये ये ना.
दूध घालायला आलतं दूध.
दूध इड मध्ये दूध घालून राहिला काय?
काय झालं, मी दूध दिलं तिला.
हा हा
अरे त्याला नको बोलू ना,
मला काही चूक नाही.
अरे
तो बाबू आहे माझा,
हा,
तू बाबू काय? बाबू काय तुझा बाबू म्हणजे?
माझा बाबू आहे, माझा समा आहे.
ए सोड ना.
मी कोण धरले?
अरे ए शांती, तू सोड ना हात.
मी नाही धरलं,
हा तिकडे वळ, तिकडे तिकडे वळ तू. काय चालू काय? हा काय चालू आहे?
मी फक्त दूध घातलं.
अरे पण तू पडेल का? कार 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 पडेल का रे तू?
I ऐक ना, तू तो बायकोलीच्या का मा काय चूक आहे?
मा बायको विचार म्हणजे?
तिला ना चहा केला.
अरे समा, त्याला नको ना मारू.
हा अरे होय त्याला नको मारू म्हणजे? अरे यश काय करू हा म्हणजे?
बस ना, बस ना समा.
जाऊ का मग, मला टाइम झाला.
अरे तू जाऊ का? तू मला हे सांग, तू पहिले करीत काय होता?
मी काहीच नाही केलं.
हा, अरे तुम्ही पडलं ते माझ्या आतरून.
तिला विचार ना.
शांती, तू आज काय करू राहिली?
मला अशी पावर आली, पावर पावर आली मला.
हा पावर.
मला
बाबूराव, काय केलं तुझ्या बाबा बायकोला?
तर मी काय करणार? मी काय केलंय?
हा?
अहो बाबूनी काहीच नाही केलं, तो माझा बाबू आहे ना, माझा बाबू.
मग तरी काय? तुझा बाबू कधीपासून झाला तो? तू कधीपासून तिचा बाबू झाला?
मी 4 वाजता दूध घालतोय.
हा
बाबू
दूध घालतोय, दूध.
हा दूध आता हा काय का?
बाबू
अरे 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 ते बाबूला काय धरून राहिली? मला आज काय करू राहिली तू आज?
समा तू आला,
हा अरे तो उभा आहे ना त्याच त्याच्यात काय करू राहिली? हा
असू दे ना,
काय असे का मला अशीच करीत होती, मला अशीच वडताड
हा
असू दे ना,
करायची.
तुला काय झालं?
असू दे ना.
तुला काय झालं?
मला असं जोश, मला असं वाटतं तुला मिठी मारावा.
अरे जोस जोस म्हणजे मिठी. अरे पण ज्याचे देखता ए तू याला तरी मिठी मारलं माझ्या अगोदर. हा बाबूराव,
मारली ना, मारली.
हा
तू तरी मिठी मारू द्यावा का?
नाही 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 म्हणलो, नाही म्हणलो, नाही नाही
हा अरे तुला काय लाज वाटायला पाहिजे. गावात सांगून कोणला आता?
नाही.
बाबूराव, तू काय केलं मला सांग बरं का. तू अशी कधी करीत नव्हती ती, आज का?
अरे समा
हा अरे
अरे
नको ना, नको ना त्याला.
अय तू काय केलं सांग.
बाबू बाबू बस ना
अरे अय अरे अय बाबू,
अरे काय?
बाबू.
अय शांती, तू काय केलं मला सांग
आओ तो माझा.
अरे मी काहीच करेल.
बरं बाब्या.
अरे समा, अरे
बाब्या तू सांग, तुझं मुसाड मुसाड फोडील मी.
ए
समा, अरे मी काय,
तू सांग बरं का आता.
ऐक ना, त्याला बाबा नको म्हणू, बाबू म्हण ना.
हा मग अरे बाबू, अरे बाबूच बाबू मारायला लागते, तो थोबड आहे का त्याचा?
माझा समा, त्याने काहीच केलं नाही, तो माझा बाबू आहे.
हा अरे तो माझा बाबू आहे.
बाबू तू किती छान दिसतो.
ए तू कधीपासून तिथं झाला?
माझा आहे तो.
शांती, तू हात काढ, हात काढ, काढ हात काढ, हात काढ.
मी नाही सोडणार बाबूला, बाबूला नाही सोडणार,
हा अरे चल का बाबूराव,
अहो मी काय,
बाबूला नाही सोडणार.
तू काय केलं सांग बरं, तू काय केलं सांग.
तू पा
अरे अशी कधीच करीत नव्हती.
हे बघ समा, अरे मी रोज दूध घालते, तुला माहिती आहे चांगलं.
अरे बाबा मला काय करायचं असलं रोज वाढवला ते आज बळजबरी तुला धरून राहिली का बरं आज करून राहिली?
हं? आता मी काय करू? मी काय केलंच नाही रे. मी 4 वर्ष दूध घालते, तुला चांगलं माहिती आहे मग.
अरे अय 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 शांती, अय शांती, असं काय करून राहिली तू? हा तू सोड, सोड त्याला, सोड.
मला जाऊ दे भाऊ. तुमचे तुम्ही पा, तुमचे तुम्ही
अहो त्याला नका ना,
तुमचे तुम्ही पा, तू
पा.
त्याला नका ना.
ए शांती, उद्या तू वाटलं
तुला तर तुला दाखवतो ना. अरे शांती सोड ना त्याला. हा अरे त्याला का आवड राहिली तू?
नाही बाबू बाबू
अय हा काय बाबू बाबू चाललं रे तुझं? काय बाबू बाबू चाललं रे?
काय का आता
हा काय बाबू सांग पटकन, पटकन सांग.
या बघ सामा, तुला काम का
तू सांग बरं का लवकर.
मी दूध घातलं तिला, ती चहा पिली दुधाचा करून फक्त.
हा शांती का बरं अशी करून राहिली तू?
तसं तिला प्रॉब्लेम झाला काहीतरी भाऊ.
हा बाबू सांग बरं का, सांग बरं पटकन तू. ते असं कधीच करीत. अरे
सोड त्याला, सोड सोड माझ्या बाबूला.
सांग पटकन काय केलं?
बाबू बाबू
अय शांती, शांती का?
बाबू
मारू नको.
सांग तू, सांग पटकन, सांग तू सांग.
अरे चेडी, अरे अरे चेडी सुटली का?
बाबू
चड्डी, शांती, चड्डी सोड, चड्डी सोड, चड्डी चड्डी सोड.
ए चेडी, अगं चेडीवर ओढू जरा. ए शांती, यायला काय का खाली ओढू राहिली ती.
काय अशी करू राहिली तू? का ते चड्डी सोड राहिली? हा चड्डी कावर सोड राहील तू त्याच्यावाली?
अरे मला तिला गरज आहे ना.
ए हो अच्छा.
अरे तिला गरज आहे ना, आहे.
काय तिला गरज आहे म्हणजे?
तिला गरज आहे ना, ती ओढून राहिली.
मी तिचा नवरा आहे का तू तिचा नवरा आहे?
आता तू मी गेल्यावर पाय मला काय करायचं.
हा तू कावर शेडण करत होती का? बाब्या पटकन बोल बर का, काय केलं तू बोल पटकन.
ये बाय, ये बाय, तू आता मला ना मारू नको बाय. समा समा माफ.
काय झालं का, काय झालं पटकन सांग, पटकन सांग काय केलं तू तिला?
बरं ये बाय समा, तुला खरं सांगतो ऐक.
हा हा
काय झालं माहिती का, मी ना दुधात आहे ना पावरची गोळी टाकली.
अरे लाज वाटते, लाज वाटते का तुला?
बाबू बाबू,
लाज वाटते का?
नको ना, नको ना मारू त्याला, नको.
हा कावर मारू नको तू इथं इकडे वळ.
काय झालं माहिती का सामा, ऐक ना.
बाब्या. हा
अरे 4 वर्षापासून दूध घालत होतो ना, तुझी बाईक मला लय आवडायची.
हा अरे मा बायको आवडायची, मग तू जर दुधात पावरची गोळी टाकली का?
हा.
अरे तुला काही लाज का, लाज लाज तुला? अरे लोक काय म्हणतील जर माहित पडलं गावात तर?
नाही, आता असं कर रे, थांब. आता मी कोणालाच माहिती नाही करा, तू कोणाला माहिती करू, आपल्या दोघात राहू दे.
हा हा तुझ्या मुस्काटात येईल इथून पुढे ना तुझं दूध गेलं तिकडे खड्ड्यामध्ये, अजिबात यायचं आपल्या घराकडे यायचं सुद्धा नाही.
अरे समा समा,
अरे फुकट घालतो, फुकट घालतो.
फुकट बी नाही, तू पायरी सुद्धा चढायची नाही. तू निघ पाहिलं नाही, निघ पाय.
अरे दुधाचे पैसे नको देऊ मला.
दुधाचे पैसे नाही. तू आता जर इकडे दिसला ना तो गळा दाबून टाकेल गळा. जर तू माझ्या मळ्यात जरी दिसला ना तुझा गळा कापला समजतो आता.
हा
अरे का मारतोय त्याला, का मारू राहिला?
तू पहिले निघ, तोंड काळा कर. हा का मारतो म्हणजे? तुला काही कळू राहिलं का नाही तुला? कळू राहिलं का नाही तुला काही?
जातो ना, जाऊ.
हा तू जाय, तू एकदा तोंड कर काळा तिकडं. हा या हा याच्या गदडीच्या येशी का शांती? अय अरे तुला काय झालं होतं?
अहो मला आहे ना ते चहा प्यायल्याच्या नंतर मला किती भारी वाटायचं रोज.
हा
आज मला चहा प्यायल्याच्या नंतर असं होत होतं, नुसती एनर्जी असं झालं होतं ना, काय करून काय नाही.
अगं इकडे आज मी नसतो आलो तर आनंद झाला असता माहिती का? त्या गदडीच्या ना पावरची गोळी टाकली होती तुझ्यामध्ये, पावरची गोळी टाकली होती.
काही चुकी झाली का माझ्याकडून?
अरे तू त्याला लटकेल होती, मग त्याच्या कुशीत पडली होती बाबूरावच्या.
लटकेल कोणाला? बाबूरावच्या?
हा मला आले आले आवडत होती, माझ्या समोर त्याला आवडत होती.
मी काय बोल राहिला सामा तू?
हा तू. अरे बाबा आता काय सांगायला पाहिजे, विश्वास नाही.
तुझी बायको, तुझा विश्वास नाही का तुझी बायको?
मी डोळ्यांना पाहिलं, डोळ्यांना.
डोळ्यानी?
मी आज माझं डोकं नसतं दुखत, माझी तब्येत बरोबर नसती, अरे अरे अनर्थ झाला असता रे बाबा.
तुम्ही आज कामावरून कशी काय आले घरी?
अरे डोकं दुखत होतं, मी साहेबाला सांगितलं मला हाफडे ते हाफडे करून निघून आलो मी, आणि पाहत होतो घरी तुमचा असा तमाशा चालू.
हा का? म्हणजे काय झालं काय नेमकं? म्हणजे काय बोलला तू?
बापरे.
पावरची गोळी का?
अरे दुधात त्यांनी पावरची गोळी टाकून दिली तुला.
त्या दूधवाल्यानी, त्या बाब्यानी, हरामखोरानी?
हा दूधवाल्यानी, बाब्यानी. हा तू त्याला लटकेल होती, माझा बाबू माझा बाबू अशी करायची ना.
बाप रे, मी लटकेल होते.
हो तू डायरेक्ट लटकायची त्याला, मिठ्या मारायची. मला आल्या आल्या मिठ्या मारल्या.
बाप रे, हो सॉरी बर का.
हा अरे पण असं नको ना करीत जाऊ ना तू.
अहो नाही ना, मी कुठं केलं, मला काही कळत नाही.
तू रोज असं करते का? रोज असं करते का मी गेल्यावर कामावरती?
तुम्ही बघ. नाही हो, काय बोलू राहिले तुम्ही?
हा
मी कधी रोज असं तुम्हाला, अहो मला कळालंच नाही मी काय करते ते.
पण हे काय चाललंय?
नाही तर तो बाब्या मी
अरे तुला कसं काय कळालं नाही?
हा,
चव्हाणा धावाचं त्याचं थोबाड, मा एवढा सुंदर देखना नवरा सोडून मी त्याच्यासोबत जाईल का?
मला तेच वाटू राहिलं, विशेष वाटू राहिलं, चहा आले ते थोबड काय तो दिसतो कसा.
हा हा, एवढा एवढा बुठांना वांग ते दूध घालायला मला म्हणत होता चहा पाच, तर मी त्याला म्हणले उद्या ये माझा नवरा असल्यावर.
हा, मला काय म्हणून राहिलं माहिती का, तुला फुकट दूध घालितो म्हणे मी तुझ्या इकडं.
मग
त्याला म्हणलं तू इकडे तोंड सुद्धा दाखवू नका.
नाही हो, या बा तुम्ही ना काही पण मनात घेऊ नका, शक नका घेऊ ते.
बरं काय होईल तरी ना काही तसं काही.
अहो मी काय करीत होते मलाच कळत नव्हतं समा, मला काही समजत नव्हतं.
अरे आयला आयला आता काय डोकं चालना माझं आलं.
तुम्ही ना टेन्शन मध्ये येऊ नका बरं, आणि त्याचं दूध बंद करून टाका, मला नको.
हा, त्याचं दूध तर बंद केलं आता, त्याला इकडे सुद्धा बाहेर सुद्धा सोडू देणार नाही मी.
नाही नाही, मी त्याच्यावर ना कंप्लीट करील आता. त्याने असे मग असे उद्योग का केले त्याने?
तू कशाला कंप्लेंट करती?
पावरची गोळी टाकायची काय गरज होती?
मीच अरे बाबा जाकले मोठ 1.25 लाखाचे, आता काय चुपचाप राह ना, आता कशाला गावात इज्जत जायचं का?
नाही जाऊ द्या, बंद करून टाका.
दूध तर बंदच करून टाकू आपण, पण बोलू नको कोणाला तू बी, मी बी सांगत नाही कोणाला.
नाही मी नाही बोलणार.
आता काय करणार, इज्जत जाईल माहिती गावामध्ये सगळी.
अहो पण मला माझ्या संग काही वागला का वाईट?
हा, काय माहिती, साडी बिडी पाय बरं आहे तुझी व्यवस्थित, सोडेल बिडेल तर नाही ना?
नाही हो.
हा, गुंड्या बिंड्या बटनाच्या ब्लाऊजच्या आहे की व्यवस्थित?
अहो काय बोल राहिले तुम्ही? अहो तुमची बायकोवर तुमचा विश्वास,
अरे मग मला पाहून तर घेऊ दे ना.
पण त्यांनी गोळी टाकलीच कशी त्याला? तर मी जाऊ का घरी त्याच्या?
आता काला जाती, आता काला जाते घरी, नको जाऊ.
हा जाऊ का त्याच्या बायकोकडं? हा त्याला बायको आहे ना,
अरे बायको आहे पण आता काय करायचं जाऊन? हा,
अजिबात त्याला इकडे येऊन नाही द्यायचं, नाही तर तंगडं तोडील त्याचं मी.
अजिबात नाही. आता तो दिसला ना त्याला, तो त्याची ताकदच होणार नाही आता इकडे यायची.
हा
चाल तू एक काम कर, तू एक काम कर, पहिले उलट्या कर, चालतं चाल मध्ये.
त्याची हिंमत कशी झाली दुधात गोळी टाकायची पावरची?